श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला सद्गुरूंचा आशीर्वाद कसा मिळवायचा आहे ते अगदी थोडक्यात सांगणार आहे. गुरुकृपा म्हणजे एखाद्या जादुई कृतीने मिळणारी वस्तू नाही, ती श्रम, श्रद्धा, समर्पण आणि निस्वार्थ भावनेने प्राप्त होते. सद्गुरूंचे आशीर्वाद हे त्या व्यक्तीला मिळतात जो गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवून अहंकार सोडून त्यांच्यासाठी समर्पित असतो. गुरुकृपा सहज मिळवायची असेल तर अहंकार सोडून सेवा करणे हे सर्वात मोठे रहस्य आहे. आपला जो अहंकार आहे आपल्याला तो नष्ट करायचा आहे आणि गुरुच्या सेवेच्या मार्गावर आपल्याला जायचं आहे. गुरुसेवा ही गुरुचरणी समर्पण करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. सेवा करताना अपेक्षा न ठेवता प्रेमभाव आणि श्रद्धेने सेवा करावी. गुरुचरणी अर्पणभाव ठेवून त्यांच्या शिकवणुकीचे अनुसरण करायचे आहे. त्यांच्या कार्यात योगदान द्यायचे आहे. ध्यान, नामस्मरण, साधना आणि भक्तीच्या मार्गाने आपल्या आचरणातून सद्गुरूंना संतोष वाटेल असे आपले वर्तन आपल्याला ठेवायचे आहे. भक्त हो, गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी श्रद्धा आणि समर्पण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अर्धवट श्रद्धा, शंकेखोर मन आणि अहंकार यांनी गुरुकृपा मिळत नाही, गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. गुरूंच्या वचनावर शंकेचा एकही कण न ठेवता त्यांचे वचनांचे आपल्याला पालन करायचे आहे. शरणागत भाव ठेवायचे आहे. जे काही घडते ते त्यांच्या इच्छेने होत आहे असे मानून संपूर्ण समर्पण आपल्याला करायचे आहे. अडचणी आणि संकटे आली तरीही गुरूंवर विश्वास ठेवायचा आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आपल्याला कृती करत राहायचं आहे. तर भक्त हो, गुरूंच्या वचनांचे आपण अनुसरण न करता केवळ आशीर्वाद मिळावा ही अपेक्षा ठेवणे खूप निष्फळ आहे. गुरुकृपेचा मार्ग हा पालन आणि प्रयत्न यातून जातो. गुरूंनी सांगितलेल्या साधना, मंत्रजप, ध्यानधारणा यांची नित्यनेमाने आपल्यांना सेवा करायची आहे, त्याची अंमलबजावणी करायची आहे. त्यांचे विचार आपल्या जीवनशैलीत आत्मसात करायचा आहे. गुरूंच्या शिकवणीप्रमाणे वर्तन करणे हीच खरी गुरुभक्ती आहे. गुरुकृपेचा सर्वात मोठा अडथळा तुम्हाला माहीत आहे का? ते म्हणजे अहंकार आहे. जोपर्यंत मी आणि माझे याचा अभिमान आहे तोपर्यंत गुरुकृपा पूर्णपणे आपल्याला लाभत नाही. मी काहीच नाही, सर्व काही सद्गुरूंची कृपा आहे हा भाव जेव्हा मनामध्ये येईल तेव्हा आपल्याला गुरुदर्शन नक्कीच होणार आहे. कधीही गुरूंसमोर आपले ज्ञान, आपला अहंकार किंवा श्रेष्ठत्व प्रदर्शन करायचं नाही. आपल्या चुका मान्य करायला आपल्याला शिकायचं आहे आणि प्रामाणिक राहण्याचा आणि त्यातून सुधारणा करण्याचा आपल्याला प्रयत्न अगदी मनोभावे करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, आज तुम्हाला खूप छान समजले असेल की गुरुचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळतो आणि आपल्याला काय प्रयत्न करायला हवेत. सांगायचा उद्देश इतकाच आहे, जोपर्यंत माणूस आपला अहंकार म्हणजेच मीपणा बाजूला ठेवून गुरूंच्या मार्गामध्ये फक्त निर्मळ मनाने जात नाही तोपर्यंत त्याला गुरुकृपाशीर्वाद मिळणार नाही. मग आत्तापासून, ह्या क्षणापासून, हा व्हिडिओ तुम्ही ऐकल्यापासून आजपासून ठरवायचं आहे, मीपणाचा अहंकार सोडून गुरुभक्तीमध्ये लीन व्हायचं आहे. आणि पहा मग कसे आपली गुरूंची कृपा आपल्या जीवनावर, आपल्यावर, आपल्या कुटुंबावर होते ते. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, जाता जाता इतकंच सांगेन, व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून टाईप करा आणि आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.